नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. आज मी आपल्याला देगलूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुंदर व मनमोहक असा पुतळा याचं दर्शन घडवणार आहे. तर आपण पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कसा आहे. आता सकाळचे 6 वाजलेत आणि आपण पाहू शकता ह्या ठिकाणी पक्ष्यांचा खूप सारा किलबिलाट आहे. या किलबिलाटमध्ये खूप असं सुंदर दृश्य पुतळ्याचं आपण पाहू शकता आणि खूप सुंदर असा पुतळा आहे एकदम आपल्याला. हे बघा, ह्या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आपण मला कमेंट करून नक्की सांगा की बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या मागं जे फोटो दिसते ती फोटो कोणती आहे आणि काय आहे ते कमेंट करून मला निश्चित सांगा. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी एकदम सुंदर मनमोहक असा हा पुतळा आहे बाबासाहेबांचा. मी देगलूर शहरातील प्रत्येक पुतळे तसेच.